मंडणगड चिंचाळी धरणाच्या वरच्या बाजूला विनापरवाना वृक्षतोड, त्यामुळे डोंगर खचून चिंचाळी धरणाला होऊ शकतो धोका. संबंधित अधिकाऱ्यांनी चौकशी करून तत्काळ कारवाई करावी. भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुक्याच्या वतीने आज हर घर तिरंगा भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे, असे तालुका अध्यक्ष आप्पा मोरे यांनी सांगितले. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे यंत्रणेला आदेश. राजेवाडी ते आंबेवाडी रस्ता काम जोरदार सुरू. भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष आप्पा मोरे. मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत राजापूर लांजा विधानसभेसाठी इच्छुक असल्याची माहिती सूत्रांनुसार सांगण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील वाहनाचा अपघात, जळगाव दौऱ्यादरम्यान घडली घटना. या घटनेत कुठलाही इतर अनुचित प्रकार घडलेला नाही. कापड मिळाले पण रत्नागिरी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा स्वातंत्र्य दिन गणवेशात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मुंबईसह कोकणातील विधानसभेला सत्तर जागा जिंकण्याचा महायुतीचा निर्धार. रिफायनरी आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणार, पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली माहिती. मुख्यमंत्रिपदाचा चेहरा कोण? महाविकास आघाडीत अद्याप स्पष्ट नाही, वाद पेटण्याची शक्यता. जरांगेंना आता पाडापाडीत रस, प्रवीण दरेकर. माझा कार्यक्रम फक्त वरचा करू शकतो, छगन भुजबळ यांचे म्हणणे. सायबर ठगांनी बनवली म्हाडाची बनावट वेबसाईट, याला कोणी फसू नये. कलावंतांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात जिल्हाध्यक्ष श्रीधर बाळकृष्ण कदम, अखिल भारतीय मराठी शाहीर परिषद यांचा पंधरा ऑगस्ट रोजी आमरण उपोषण.